मंडळी, आता आईला आपण निकॅप घेऊन आलोय. आता हे वेगळे आहेत, कुठले दाखव, विस्कोचे आहेत. पहिले आपण हे जे घेऊन आलो होतो, हे जे निकॅप बघताय तुम्ही, हे पण खूप छान आहेत, पण आईला ते प्रॉपर फिट बसत नाही किंवा आईला ते आवडत नाहीत. सो त्याच्यामुळे आपण आता हे विस्कोचे निकॅप आणले डायरेक्ट. हां, एक नंबर.
ते कसं माहितीये, असं वर बा गुडघ्याशी बांधलं ना तर फा हे असं खाली पाय सुजायचे.
हां, अच्छा, खाली रक्त प्रेशर खाली यायचा ते बांधल्यावर.
हा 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 बांधलं.
आता हे बरं वाटतंय काय? हा पण घालून बघ, त्या पाहायचं आहे.
हे बरोबर आहे. ढोपराला बरंच वाटतंय.
हे निकॅपचा जो आपली वाटे असते ना, त्याला बरोबर इथे गॅप ठेवतात, हे असं गॅप, आणि त्यानंतर ते फिट बसतात उलट.
धरायचं
हां,
चिकटतात लगेच ते.
ते मग ही आहे ना तो. तर
हा नको.
नमस्कार मंडळी, मी संतोष शिरकर आपलं स्वागत करतो आपलं मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक ब्लॉग चालू करतोय. आज आहे सॅटर्डे. तुम्हाला मंडळी वाटत असेल का हा सारखा ब्लॉग का नाही टाकत आहे, कारण सॅटर्डे किंवा संडेलाच आपले ब्लॉग करतो आपण, कारण सॅटर्डे संडेलाच आपल्याला सुट्टी असते. सॅटर्डे संडेला सुट्टी म्हणजे नावाला सुट्टी असते. सो आमचे ब्लॉग आवडत असतील तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची घंटीला क्लिक केले नसेल तर नक्की क्लिक करा, ताकी तुम्हाला नवीन नवीन आमचे व्हिडिओ आपण बनवू ते तुम्हाला ऑटोमॅटिकली नोटिफाय करतील. चला तर आपण ब्लॉगला चालू करतोय. आता आईचं जेवण ऑलमोस्ट झालेलं आहे, आईची देवपूजासुद्धा झालेली आहे. वाजले वाजले सकाळचे साडे अकरा आणि आता ब्लॉग चालू करतोय, कारण कालसुद्धा मी नाईट मारलाय, खूप सारा काम होता त्याच्यामुळे उठलो लेट, नंतर जिमला गेलो, जिमवरून आलो, आता बसलोय खाली आणि टी व्ही बघतोय. आताच आईने नाश्ता बनवला होता, तो खाल्ला आणि म्हटलं की एक छोटासा ब्लॉग बनवून टाकूया लवकर, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण करतोयच, पण आज सॅटर्डे संडे थोडा कामाचा व्याप कमी आहे, तो म्हटलं ब्लॉग चालू करूया. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. सो मंडळी, आईची देवपूजा सकाळचीच होते. हे बघा, देवबत्ती आईने लावलेली आहे सकाळची आणि सकाळी सहा वाजता लावलेली, अजून बत्ती चालूच आहे. आणि हे टी व्हीमध्ये काल झालेले सगळे जो निकाल होता, रिझल्ट होता बी जे पी वर्सेस शिवसेना, त्याचा निकाल लागला आणि मुंबई आता बी जे पीकडे घेणार आहे, म्हणजे जो मुंबईचा महापौर असणार आहे तो बी जे पीचा होणार आहे. सो नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला जर राजनीतीमध्ये काय आवड असेल. मला एवढा इंटरेस्ट नाही, बट काय ना, सगळ्या गोष्टी त्याच्यावरच निर्भर असतात. सो आता आपण आई जेवण बनवते किचनमध्ये, आई काय करते ते बघूया.
सो आईचा अजून पाय दुखतच आहे. आपण थोडासा उपचार केला होता गावठी पद्धतीचा, तो चालूच आहे. सो आता आई बघूया किचनमध्ये काय करते. आई किचनमध्ये काय करतेस?
किचनमध्ये आता जेवण बनवलंय.
जेवण बनवलंय.
हो,
काय काय बनवलं आज? काय मेनू आहे स्पेशल?
आज भाकरी आहे.
भाकरी तांदळाची.
हो, तांदळाची.
आणि दुसरं काय बनवलंयस?
आणि मटण आहे.
मटन.
हो,
वाव, मस्त. आणि आईने मटन बनवलंय.
मटण आहे.
आईच्या हातचा मटन एकदम झकास असतो मंडळी. आणि अजून काय बनवलं आपण? सावकाश सावकाश. हा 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 हा, एक नंबर, एक नंबर. मंडळी, आईने मटन बनवलंय झणझणीत एकदम, तुम्ही बघताय. आणि हा रस्सा इकडे.
रस्सा आहे.
आम्हा आम्ही दोघंच असतो, त्याच्यामुळे आई कमी प्रमाणातच बनवते, कारण का वाया जायला नको. अन्न हे जे देवता आहे, परब्रह्म म्हणतात अन्नाला, तर नक्की कमेंट करून सांगा. सो आई बघा, आईचा पाय दुखतोय तरी सुद्धा आई माझ्यासाठी जेवण बनवते. आता आज सॅटर्डे आहे आणि सॅटर्डे असल्यामुळे आईने नॉनव्हेज केला, नॉनव्हेजचा बेत. सो आता आपण थोडंसं काम करूया, आईला सुद्धा मदत करूया, कारण की सॅटर्डे असल्यामुळे मला थोडीशी साफसफाई करायची असते. जे साईडच्या विंडोज विंडोज असतात ना, साईडच्या ज्या विंडोज असतात त्या सफाई करायच्या आहेत. हा फ्रीज थोडा साफ करायचा आहे, खूप दिवसापासून याला आपण साफ नाही करायला. तर ताई येतात, पण ताई त्या फक्त आपल्याला लादी पुसणं करतात आणि भांडी घासून जातात. त्या ताई येतात. ते मला आता पूर्णतः हे साफसफाई करायचं आहे. बघा, हे खूप दिवसापासून सफाई केलेली नाही आहे. सो आता आपल्याला ते करायचे आहे, ते आता मी करणार आहे पटकन. आणि आवरावर करायचे आहे, कारण का आत्ता झालो मी जिमवरून. हे बघा, इकडे बघा, हे सगळं सामान इथेच आहे, जिमचा लॅपटॉप हे सगळं इथेच आहे, पडलेलं आहे पसारा पूर्ण. तो आता आपल्याला पसारा पूर्ण साफ करायचा आहे, फटाफट आवरायचा आहे. आणि नंतर पुन्हा आपल्याला थोडंसं काम करायचं आहे. आज थोडंसं काम पेंडिंग होतं कालचं, कारण का लेट झालं होतं, नाईट मारले होते, त्याच्यामुळं काम रिमेनिंग झालं आहे, ते आपल्याला करायचं आहे. ते करतो पटापट आणि नंतर मग पुन्हा थोडासा रिलॅक्स करतो. आज सॅटर्डे, सो मे बी हा ब्लॉग उद्या सुद्धा कंटिन्यू होईल किंवा आज आपण क्लोज करू, काय माहिती नाही. असं एवढं खूप सारं काम आहे, ते आपल्याला फटाफट सफाई करायची आहे. सो मंडळी, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही खूप चांगला असा प्रतिसाद देताय, माझ्या व्हिडिओना लाईक करताय, कमेंट्स करताय, खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही सुद्धा करताय. आणि बघा, आईचा आपलं पाय दुखतोय तरीसुद्धा आई बिचारी एका ठिकाणी बसत नाही, काम करते. आता कसं वाटतंय पायाचं?
अरे बाबा, जास्तच दुखत आहे.
अजून जास्त दुखतोय,
हो, बरं होत नाही.
बरा होत नाही. आता आपण दुसरीकडे ट्रीटमेंट चालू करायची आईची आता मे बी. बघूया कसं काय तिला आराम. आपण दूध लावा केला होता पायाचं, पण ते स्वेलिंग उतरले, पायाची स्वेलिंग उतरले, बट थोडंसं ते कचकन करतं पायाला. सो मंडळी, तुमच्याकडे कोणतं जर औषध असेल किंवा उपाय असेल चांगलं आहे तर नक्की कमेंट करून सांगा, कारण का आईला बरं वाटेल, कारण का तिला खूप वेदना होत आहेत. पण चला फक्त आईला आता मदत करूया फटाफट, हे साफसफाई करून घेऊया. तर ताई आता येतील सफाई करायला. ह्याच्या पहिले थोडंसं सफाई करून ठेवली ना, मग ते कचरा पडलेला ते उचलून साफ करू शकतात लवकर. चला, हे बघा मंडळी, हे माझे वडील, यांची खूप मला आठवण येते, कारण आता ते नाही आहेत आमच्यासोबत, पण त्यांनी खूप मला चांगला संस्कार दिले होते. जसे आईने मला संस्कार दिलेत तसे माझ्या वडिलांनी सुद्धा संस्कार दिलेत. आणि ह्या ज्या पोझिशनला मी आहे आता सध्या, हा आईवडिलांच्याच आशीर्वादामुळे आहे मी, कारण त्यांचा जर आशीर्वाद नसता तर मी ह्या पोझिशनला नसतो. त्याच्यामुळं ह्या ज्या सगळं काय आहे आता ते त्यांच्याचमुळं आहे, माझ्या वडिलांमुळं आणि आईमुळं. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू करू ब्लॉगला. सो मंडळी, आता बघा पटापट सफाई करून घेतली. हा बेड होता थोडासा दुरावस्थेत झाला होता, सो त्याला आवरून घेतला आणि आता आपण थोडंसं उपासना बसतोय. देवाची भक्ती पण करणं खूप गरजेचं असतं, म्हणजे नॉर्मल डेला होत नसतं कधी कधी, पण जेव्हा वेळ मला मिळतो तर नक्कीच मी देवाची भक्ती करतो. सो आता आपण थोडीशी उपासना करूया देवभक्तीची, आणि नंतर मग आईने जेवण केलं त्याच्यावर वचपा मारूया. सो चला आता बघा हे फटाफट क्लीन मस्तपैकी केलं बेड आणि उपासनाला बसूया लवकर, कारण का आपल्याला वीक्समध्ये कधी टाईम मिळत नसतो देवाची भक्ती करताना. फक्त आपण देवाची सकाळी पूजा करू तेवढंच, पण उपासना करायला वेळ नसतो. सो त्याच्यामुळे आता आपण पटापट उपासना करून घेऊया. चला, जय सद्गुरू. सो मंडळी, आता आपली उपासना झालेली आहे. सो आता एकदम फ्रेश वाटतो, एकदम फ्रेशमध्ये फर्स्ट, एकदम फ्रेश म्हणजे फ्रेश, कारण उपासना आणि भक्ती केली ना की एकदम रिलॅक्स होतं. जेवढे आपण काम, तणाव, जे काही सगळ्या गोष्टी असतात ना आजूबाजूला आपल्या सगळ्या गोष्टी घडत असतात, त्यांच्यावर हा एक महत्त्वाचा उपाय आहे मंडळी. जर तुम्ही अशी उपासना किंवा भक्ती करत नसाल ना तर एकदा ट्राय करा. आणि देवाची किंवा म्हणजे परमेश्वराची जेवढी आपण उपासना करू आपल्या अंतःकरणातून तर ते खूप महत्त्वाचं आहे. कारण आत्ता मी ज्या क्षणाला ह्या सिच्युएशनमधून चाललो आहे, म्हणजे खूप सारा ऑफिसचा वर्क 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 म्हणजे ते वर्क अल्कोहोलिक झाला असं सगळे म्हणतायत मला, कारण एवढा लोड आहे ऑफिसवर. कारण का मी I T क्षेत्रामध्ये काम करतो आणि तिथे डेडलाईन एवढे खूप सारे आहेत. परंतु मी जेव्हा शनिवारी किंवा रविवारी किंवा कधी मला वेळ मिळतो उपासना करण्यासाठी, सो तेव्हा मी आवर्जून करतो. कारण जेव्हा मी जेव्हा जेव्हा करतो ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे उपासना, भक्ती, तेव्हा माझा जे मन असतो ना एकदम निर्मळ होतो, स्वच्छ होतो आणि फ्रेश होतो एकदम. आणि सगळे हे जे डोक्यावरचे टेन्शन्स, ह्या सगळ्या भार असतो डोक्यावरचा, हे करा ते करा, अजून पर्सनल लेवलला पण खूप साऱ्या गोष्टी असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतात आणि त्याचा मोठा तणाव, परत सगळ्याच गोष्टी असतात. तर ह्या तणावातून तुम्हाला जर बाहेर पडायचं न असेल ना तर नक्की उपासना ट्राय करा आणि परमेश्वराचं नाव घ्या, भक्ती करा, त्याच्या भक्तीमध्ये विलीन व्हा. तर तुम्ही जे सगळे काम करताय ना, तुमचं काम आहे, तुमचा जो थकान आहे महसूस होतो तुम्हाला थकान, म्हणजे छोटंसं शरीराला रेस्ट पाहिजे असतं, तर तुम्ही हे केलं ना तुम्हाला एकदम फ्रेश वाटतो. आता बघा मी फ्रेश झालो, एकदम शांत माझं वातावरण झालं. आता मी परत लॅपटॉप घेऊन बसू शकतो कामावर आणि चांगला फ्रेश आउटपुट देऊ शकतो. सो त्याच्यामुळे मी म्हणतोय उपासना करा, परमेश्वराची भक्ती करा, या सगळ्या गोष्टी आपल्याला ऑटोमॅटिक मिळून जाणार आहेत. पैशाची हाव ठेवू नका, पैसे ऑटोमॅटिकली येत जातील जर आपल्याकडे सामर्थ्य असेल तर. तर सामर्थ्य हे कोण देत असतो? परमेश्वर देत असतो. सो चला आता आपण जेवून घेऊया पटापट. आईने मस्तपैकी झणझणीत आज मटनचा बेत केलाय, सो त्याच्यावर आपण आता मस्तपैकी तडाखा मारू. चला, आई तांदूळ सुद्धा टाकलेत सुकत, या गॅलरीमध्येच टाकलेत. हे बघा, हे भाकरीसाठी तांदूळ. आमच्या घरी पूर्णतः भाकरी आपण खातो, राईस खूप कमी खातो पण भाकरी जास्त असते. सो त्याला आपण आता जेवण घेऊया. आई आता आपल्याला जेवण वाढेल थोड्या वेळाने. आणि हास्य जत्रा, हास्य जत्रा असतो आमच्या घरी मोस्ट वेळ. आणि आईला खूप साऱ्या सिरियल आवडत असतात, ते सिरियल आई बघत असते. आणि आता आपण जेवण घेऊया, थोडंसं बातम्या लावूया. बातम्यांमध्ये खूप जोरदार अशा इश्यू चालू आहे वोटिंगचा. वोटिंगचा म्हणजे जे फ्रॉड मतदान करतात लोक किंवा चुकीची मतमोजणी आहे, त्याच्यावर खूप साऱ्या चर्चा आता सध्या चालू आहेत. सो मंडळी, तुम्ही त्या चर्चामध्ये माहिती असेल काय तर कमेंट करून सांगा, खरं आहे की खोटं आहे. ज्या टी व्हीमध्ये न्यूजमध्ये दाखवतात की वोटिंग चुकीचे करतात, मोजणी वोटिंग मोजणी चुकीची आहे, ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात. सो नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. चला आता आपण पटापट जेवण घेऊया. आई आता जेवण वाढेल आपल्याला. सो मंडळी बघा, हे मस्तपैकी झणझणीत मटण तुम्ही बघताय आणि मटणचा रस्सा एकदम झणझणीत आईने बनवला आणि ह्या तांदळाच्या स्वच्छ भाकऱ्या मस्तपैकी. आता आपण ह्याच्यावर ताव मारूया आणि पटापट खाऊन घेऊया. चला. आणि इकडे आपण न्यूज बघतोय, न्यूजचा पण सुद्धा बातम्यांचा सुद्धा आस्वाद घेतोय जेवताना मस्त. चला. सो मंडळी, आता आपण आलोय मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गर्दी बघा किती आहे, फुल गर्दी आहे मार्केटमध्ये. थोडंसं सामान घ्यायला आलो होतो, सामान घेतलं आता आपण. आता आपण लवकर निघूया तिथून घर घरी जायला. खूप म्हणजे खूप गर्दी आहे मार्केटमध्ये. आता आपलं सगळं साहित्य घेऊन मोकळं झालोय आपण. आईला देऊया सगळं साहित्य आणि लवकर निघूया, कारण की गर्दी खूप आहे, फुल म्हणजे फुल गर्दी आहे तिकडे तुम्ही बघताय. चला लवकर निघूया आता आपण इकडून. आपलं सगळं साहित्य घेतलेलं आता आपण, चला पटापट निघूया. सो मंडळी, आता आपण पोचलोय घरी. चला पटापट. आणि आता आईला सर्व जिन्नस देऊया. तर आई इथे बसले, फोनवर बोलते आणि आईकडे सामान देऊया पटापट. किचनमध्ये ठेवूया सामान. आणि आईने अजून तसेच तांदूळ ठेवलेत. हे बघा, तांदूळ सुकले थोडे थोडे, म्हणजे आता आपण बघतोय ना, सुकलेत सुकलेत मस्तपैकी. आणि समोरच गॅलरीमध्ये आपण आईने तांदूळ ठेवलेत. सगळं चकाचक किचन केलं आहे. आपल्या त्या ताई येतात किचन साफ करायसाठी, म्हणजे भांडी आणि कपडे धुण्यासाठी, सगळं काय घरचं काम करण्यासाठी. सो त्या ताई करून गेल्यात सगळं. आता लवकर आई जेवण बनवेल. सगळं सामान तर घेऊन आलो. आईची देवपूजा केली, संध्याकाळची पण आईची देवपूजा चालू असते. हे बघा. आणि इकडे आता लहान मुलांचा कार्यक्रम, लहान मुलांचं खेळणं चालू आहे. आणि हे बघा सगळं. आणि माझं वर्क चालू झालं आहे. इथे आता बसणार वर्क करायला पटापट, कारण का दुसरं ऑप्शनच नाही आहे. आता पटापट काम करून घेऊया, मोकळा होऊया. मग जेवण आईला थोडीशी मदत करूया आणि आई जेवण केल्यावर जेवण घेऊया लवकर. चला, आई इथे बसले आपली.
आता मी जेवण करते रे.
हे बघा.
आता चल चांगली आहे.
चला लवकर पटापट काम काम करून घेऊया आपण. सो मंडळी, आता आईला आपण निकॅप घेऊन आलोय. आता हे वेगळे आहेत, कुठले दाखव.
विस्कोचे आहेत, चांगला ब्रँड आहे. पहिले आपण हे जे घेऊन आलो होतो, हे जे निकॅप बघताय तुम्ही, हे पण खूप छान आहेत, पण आईला ते प्रॉपर फिट बसत नाही किंवा आईला ते आवडत नाहीत. सो त्याच्यामुळे आपण आता हे विस्कोचे निकॅप आणले डायरेक्ट. आता ती आई घालून बघूया आईला कसे फिट झाले पाहिजेत, तर त्याचं प्रॉपर प्रेशर येऊन जे पायदुखी आहे ना त्याच्यात बरं वाटेल. सावकाश सावकाश घाल, कारण का हे जे निकॅप आहेत ना, हे निकॅप तुम्ही बघताय त्याचे पण मध्ये जे आपल्या गुडघ्याचे वाटे असतात त्यांना स्पेस असतो. मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. त्याच्याने सुद्धा आराम एकदम, ते गरम आहे ते बघा, हे असे जाड आहेत आणि त्याच्याने गरमपणा येतो. हे तुम्ही ओपन केलेत ना, मजबूत आहेत, पण आईला ते काय माहिती नाही एकदम.
अरे नाही, मला आवडतात, पण ते खाली सुचतात ना पाय.
अच्छा, त्याच्यामुळे थोडंसं पाय सुचतात. आता बघा हे आता चालते आईला थोडंसं.
पण ते कसं गच बसतात चांगले.
हे बरोबर बसते काय?
हे पायात बरोबर आहेत.
परफेक्ट आहेत ना? अजून वरती कर थोडा. हां, एक नंबर. हे बघा आता एक नंबर झाले ना.
हम्म.
हे बघा मस्तपैकी एकदम. आता आता चाल बघू दे.
नसतो दंत काय झालाय त्याला तो नसतो.
हा, तो लोचणार थोडासा. हे हां ठीक आहे, तेवढा पण आराम पडतोय ना थोडा. हा
हो.
आता हे बघ, ह्याच्याने पण आराम होता तिला, पण ती हे तुला कसे वाटवते?
तेवढं पण आहे आराम चांगलं आहे, गरम आहे ते. गरम आहे, चांगले आहे ते. पण ते कसं माहिती आहे, असं वर बांध गुडघ्याशी बांधलं ना का फा हे असं खाली पाय सुजायचे.
हां, अच्छा, खाली रक्त प्रेशर खाली यायचा ते बांधल्यावर.
हा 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 बांधलं.
आता हे बरं वाटतंय काय? हा पण घालून बघ, त्या पाहायचं आहे.
हे बरोबर आहे. ढोपराला बरंच वाटतायत.
हा
ढोपराला बरं वाटतायत. पण लसतात ते काय करायचं, असं एकदम पडल्यासारखं.
हा हे बघ, लसतात ते आता आपल्याला डॉक्टरकडे दाखवावंच लागणार आहे ते, पण तोपर्यंत प्रॉपर टाईट झाले पाहिजेत आणि टाईट घातले ना तर बरं वाटतं. हां मस्त वाटतंय. हां सैल आहेत वाटते, प्रॉपर आहेत ना?
नाही, बरोबर आहे. हो, गचच आहे, मस्त आहे.
मग हे आवडले तुला की ते आवडले? त्याचा आराम कुणाचा वाटतंय?
अरे पण हे पण चांगलं आहे, ते गरम आहेत.
हां
हे चांगलं इथं जर बांधलंस तर फिट फिट वाटायचं, पण तो रक्त खाली हे व्हायचं ना.
ओपन करते जरा, ओपन कर. हां
आणि कसं आहे, गच आहे ते.
हे बघा किती एवढे मजबूत आहेत. हे बघा एवढे मजबूत आहेत ना, आईला निघताना पण प्रॉब्लेम होता, एवढे मजबूत आहेत हे बघा. हे थोडे कॉस्टली आहेत आणि जे आता आणलेत ते आपण विस्कोचे आहेत, नॉर्मल आहेत, हे सुद्धा ओरिजिनलच आहेत. सावकाश सावकाश, एवढे फिट जाम बसतात ते.
नाही निघ माझे.
थांब दे इकडे पकड.
हे खूपच जाम बसलंय. पकड इकडे. आपण आहे अजून तीन तीन आहेत.
हो.
अरे बापरे, मजबूत आहे बघा. बघा किती ताकद आहे आईला. हा
आता मी ह्याला बांधून आणखी बघता
थांब, त्याला नको, त्याच्यावरती नको बांधू.
बघून तर खरा ना.
हे बघा, थांबा. हे ना, हे हे निकॅप आहे. सो हे निकॅपचा जो आपली वाटे असते ना, त्याला बरोबर इथे गॅप ठेवतात, हे असं गॅप, आणि त्यानंतर ते फिट बसतात. उलट आहे, उलट आहे, उलट आहे.
हं? उलटा नाही.
हा असं आहे तो,
अरे
असं बसला पाहिजे बघ. हा, आणि असा ते फिरवायचा.
हा
हे दोन दोन लावते का तू? हा असं.
हा कुठं आहे? उलटा कुठं आहे?
अच्छा, उलटा नाही, असंच आहे.
हा,
आईला जास्त परफेक्ट बसवलं.
मी बसवतो ना.
हे खाली बसव बघ.
धरा इथे.
हा
हा चिकटतात लगेच ते.
हा, ते मग ही आहे ना तो, अजून एक आहे, तीन तीन आहे
ह्याला कसा ताप पण आहे तो.
असं.
हम्म.
आता
हा नको. हात लय दुखतात आहे.
<laughs> पण त्याच्याने तुला बोलतेस ना, त्याच्याने ही होतं
या या मजबूती वाटते जास्त.
मजबूती जास्त त्याच्याने वाटते, पण तो रक्त खाली येतो बोलतेस ना.
हा, पण रक्त खाली येतो ना.
हा
पण असू दे असं.
हम्म, ठीक आहे. चला मंडळी, आता आता आपण लवकर काम करून घेऊया, काम पण खूप आहे. तर आईला बाहेरून मार्केटमधून साहित्य घेऊन दिलं आहे आणि आईचा निकाब घेऊन आलो. आणि आता आपण पटापट ऑफिसचं काम करूया, कारण आज सॅटर्डे आहे, नावाला फक्त सुट्टी आहे, बट काम तर करावं लागणार आहे. तर पटापट आपण काम आवरून घेऊया आणि मग आजला जेवायचं आहे. आई जेवण तोपर्यंत करेल. चला. सो मंडळी, आता आपण जेवायला बसलोय. रात्रीचे वाजलेत साडेदहा आणि आत्ताच थोडं काम आवरून घेतलंय थोडंफार, अजून करायचंच आहे. जेवल्यानंतर पण बसायचंच आहे आपल्याला काम, ते थोडं करतो आणि नंतर मग आपण व्हिडिओला एंड करूया. सो मंडळी, आता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि आता आपण जेवायला बसतोय आणि खूप छान असं जेवण बनवलं आहे. ॲक्च्युली आम्ही कोकणी असल्यामुळे आपल्या घरी नेहमीचं ना नॉनव्हेज जास्त होतं. नेहमीचं म्हणजे काय, एक सोमवार, मंगळवार आणि गुरुवार आणि शनिवार आईचा उपवास असतो, बट मला नॉनव्हेज लागतं. ॲक्च्युली नॉनव्हेज म्हणजे मी पण सोमवार आणि मंगळवार उपवास पकडतो, बट दुसरे दिवस मला नॉनव्हेज पाहिजेच पाहिजे. सो त्याच्यामुळं आई मला बनवून देते. आई कधीच बोलत नाही की बाबा नाही म्हणून, कारण का आईचा मी लाडला आहे. सो मला आई जेवण बनवून देते. बट ठीक आहे, असा होता आजचा ओव्हरऑल व्हिडिओ. अजून पण काम अजूनसुद्धा मला काम करायचं आहे. आता जस्ट थोडंफार काम आवरलं आहे आणि अजून मला खूप सारं काम पेंडिंग आहे, ते मला कंप्लीट करायचं आहे. जेवल्यानंतर ते करतो. सो मंडळी, आजचा असा व्हिडिओ होता. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आवर्जून व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर नक्की आपल्या चॅनलला आवर्जून आपलेपणा म्हणून नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Till then take care. आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हे बघा, आईने जे मटण बनवलं होतं आणि तांदळाची भाकरी आहे, आता आपण खाऊन घेऊया पटापट. सो आई बाय कर, चल बाय कर सगळ्यांना व्हिडिओ. सो मंडळी, आता व्हिडिओला एंड करतोय. आणि हे बघा, आता आपण बिग बॉस बघतोय. बिग बॉस खूप माझा आवडता शो आहे, चालू आहे आता. सो ते बघतोय आणि व्हिडिओला एंड करतो. चला.